बारामती पश्चिम भागात गहू काढणे लगबग हार्वेस्टरला शेतकऱ्यांची पसंती. गहू पीक पारंपरिक पद्धतीने शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. गहू काढणी अंतिम टप्प्यात. बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर येथील परिसरात गेले पंधरा दिवसपासून गहू काढणे लगबग दिसून येत आहे. बदलत्या वातावरणामुळे शेतकरी गहू काढणे पारंपरिक पद्धतीने गहू न काढता हार्वेस्टरद्वारे गहू काढणीकडे वाळला आहे. बहुतांश शेतकऱ्याचे हार्वेस्टरला पसंती मिळत आहे. कमी वेळेत, कमी कष्टात हार्वेस्टरने गहू काढणी होत आहे. यंदा गव्हाचे पीक दमदार येऊन सुद्धा यंदा गव्हाला अपेक्षित प्रमाणे उत्पन्न मिळाले नसल्याचे शेतकऱ्याचे म्हणणे आहे. बारामती तालुक्यातील पश्चिम भागातील वडगाव निंबाळकर, कोराळे बुद्रुक, कोराळे खुर्द, मुंढळे, लोणी चोपडज, करंजे, सस्तेवाडी, सदोबाची वाडी, मुरुम, वानेवाडी या भागात शेकडो एकरावर गव्हाची काढणी हार्वेस्टरद्वारे होत आहे. काही शेतकऱ्यांचे सोमेश्वर कारखान्यांना सुरुवातीला ऊस गळपसाठी गेलेले आहे, यामुळे लगेच त्या ठिकाणी गव्हाचे व हरभऱ्याचे पीक घेतले, यामुळे दुहेरी फायदा शेतकऱ्यांना मिळाला आहे. मोठ्या प्रमाणात हार्वेस्टर मशीनचा वापर करून गहू काढणे अंतिम टप्प्यात आली आहे. पंजाब, हरियाणा या राज्यातील हार्वेस्टर या भागात दाखल झालेले दिसून येत आहेत. स्थानिक शेतकरी हार्वेस्टर खरेदी करून हा व्यवसाय करताना पाहायला मिळत आहे. प्रति एकर चोवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये काढणे शेतकरी देत आहे. वेळेचे बचत, मजूर बचत यामुळे शेतकरी हार्वेस्टच्या साहाय्याने गहू काढणी करताना पाहायला मिळत आहे.